सुरू करा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावणी सोमवारच्या आमच्या असंख्य ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा शेळके ॲग्रो इंडस्ट्रीज तर्फे. तर शेळके ॲग्रो इंडस्ट्रीज ही कुबोटा ट्रॅक्टरची सन दोन हजार अकरा सालापासून अधिकृत डीलर म्हणून आपण इथे काम करत आहोत. तकनीक जपानी, दिल हिंदुस्थानी. तर आपल्याकडे एकवीस एच पी, चोवीस एच पी, सत्तावीस एच पी, चौतीस एच पी, पंचेचाळीस एच पी आणि पंचावन्न एच पी असे विविध प्रकारचे टू व्हील आणि फोर व्हील ड्राईव्हमध्ये ट्रॅक्टर्स आहेत. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे काय की हा पूर्णतः मेड इन जपान असलेला ट्रॅक्टर आहे. फोर व्हील ड्राईव्ह टेक्नॉलॉजी आहे, हाय लो मीडियम गिअर आहे, त्याला डिफरन्शियल लॉक असलेला ट्रॅक्टर आहे. आता सध्या पाऊस भरपूर झाल्यामुळे ऊसाच्या लागणीची कामं भरपूर झालेली आहेत आणि या ऊसामध्ये आंतरमशागती करता न थकता न कंटाळता चालणारा ट्रॅक्टर म्हणजे कुबोटा ट्रॅक्टर्स. तर हा तीन फूट रुंदी आहे याची, चार फुटीच्या ऊसाच्या सरीमध्ये चालतो. तसेच साडेचार फुटी, पाच फुटी सरी आता टाकली जाते. या सरीमध्ये सुद्धा चोवीस एच पी, सत्तावीस एच पी आपला ट्रॅक्टर चालतो. तर कुबोटा ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य म्हणजे की याचं इंजिन हे पूर्ण मेड इन जपान आहे, तीन सिलेंडर इंजिन आहे. ट्रॅक्टरला चॅसी आहे, चॅसी असणारा एकमेव ट्रॅक्टर म्हणजे कुबोटा ट्रॅक्टर. तसेच डिफरन्शियल लॉक, काय फोर व्हील ड्राईव्ह असून फक्त उपयोग नाही, तर त्याला डिफरन्शियल लॉक असला तर तो ट्रॅक्टर लगेचच बाहेर निघतो कोणत्याही ट्रॅक्टरच्या दुसऱ्या मदतीशिवाय. तसेच हायड्रोलिकला आपल्या इकोसेन्स आहे, इको पीटीओ आहे, डबल पीटीओ आहे. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या पीटीओच्या कामामध्ये सुद्धा तुम्हाला हा ट्रॅक्टर चांगल्या पद्धतीने चालतो. रोटावेटर, पेरणी यंत्र, तसेच वाहतूक, तुमची सरी सोडणे, हे सर्व कामं ट्रॅक्टरनं सहजरित्या केली जातात. तसेच आपल्या इकडे भात शेती भरपूर प्रमाणात आहे. चिखलणीच्या कामासाठी सुद्धा हा उत्कृष्ट ट्रॅक्टर आहे. भरपूर शेतकऱ्यांनी याचा वापर केलेला आहे फोर व्हील ड्राईव्ह टेक्नॉलॉजीमुळे. आणि आपल्या ट्रॅक्टरचं वजन फक्त सहाशे पंधरा किलो आहे, त्यामुळे की ह्या कमी वजनाचा ट्रॅक्टर आणि याच्यामुळे तुमच्या कोणत्याही वापशाच्या रानामध्ये सहजरित्या ट्रॅक्टर चालतो, कुठलीही अडकत नाही किंवा चिखलाचे लगदे होत नाही. आता या येत आहेत सध्या गणपती आणि पंधरा ऑगस्ट आहे, आपला स्वातंत्र्य दिन महोत्सव आहे. तर या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही खास माझा कुबोटा माझा अभियान हे अभिमान हे स्कीम आम्ही केलेली आहे. या स्कीम अंतर्गत आम्ही आपणाला देत आहोत की एकवीस एच पी वर आपली चा त्याच्यामध्ये ऑफर प्राइस आहे. डायरेक्ट त्याची जी किंमत आहे एक शोरूम पाच लाख एकवीस हजार, तो आम्ही डायरेक्ट चार लाख एकोणसत्तर हजार मध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत. तसेच मोठ्या ट्रॅक्टरवर आपण लॅपटॉप फ्री देत आहोत, तसेच एलईडी टीव्ही फ्री देत आहोत. अशा पद्धतीच्या स्कीम आहेत पंचेचाळीस, जसं तुम्ही प्रत्येक मॉडेल वाईज तर अशा प्रकारचे हे कुबोटा ट्रॅक्टर, तकनीक जपानी दिल हिंदुस्थानी, शंभर टक्के कर्ज सुविधा उपलब्ध आहे. कारण की सर्व फायनान्समध्ये ए ग्रेड मध्ये असणारा ट्रॅक्टर आहे कुबोटा. आणि या ट्रॅक्टर सोबत तुम्हाला विविध प्रकारच्या अवजारांवर सुद्धा दहा टक्के ते पंधरा टक्के डिस्काउंट आहे.
अशा पद्धतीच्या ऑफरचा लाभ घ्या. पंधरा ऑगस्टला तुम्ही आपल्या कराड येथे कोल्हापूर नाका येथे शेळके अॅग्रो इंडस्ट्रीज, जिथे आपलं गेल्या दहा वर्षापासून शोरूम आहे, आपली सेल्स सर्व्हिस ह्या स्पेअर सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तसेच भात काढणीसाठी हार्वेस्टर सुद्धा आपल्याकडे आहेत, बेल्ट टाईप हार्वेस्टर, की जे आपल्या कराड तालुक्यात खूप चांगल्या पद्धतीने चालतात आणि त्याच्यावर सुद्धा ऑफर्स आहेत. तर अधिक माहितीसाठी तुम्ही शेळके अॅग्रो इंडस्ट्रीज, कोल्हापूर नाका, कराड येथे नक्की भेट द्या. तसेच नवा रस्ता पाटण येथे सुद्धा आपली शाखा आहे, तिथे सुद्धा भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय कुबोटा.